शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नेतृत्व करत असलेल्या शिवसेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये संघर्ष वाढताना पाहायला मिळत आहे. एकीकडे दोन्ही पक्षातील शीर्ष नेतृत्व एकमेकांना आव्हान प्रतिआव्हान देत असतानाच दुसरीकडे स्थानिक पातळीवर देखील दोन्ही पक्षांमधील संघर्ष शिगेला पोहोचला असल्याचे पाहायला मिळत आहे. वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात उद्धव ठाकरे यांनी कम ऑन किल मी असं आव्हान दिले. या टप्प्यावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावर थेट मेरे हुए को क्या मारना असं प्रत्युत्तर दिलं होतं. शिंदे यांनी विधानसभा निवडणुकात उद्धव ठाकरे यांच्या अपयशासंदर्भातील आकडेवारी सादर करत मतदारांनी तुमचा मुद्दा पाडला असा टोला लगावला. शिवसेना वर्धापन दिनानिमित्त शिंदे आणि ठाकरे यांच्यातील शब्दयुद्ध हे आगामी महापालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून एक प्रकारे रणशिंगच मानलं जात आहे. या दोघांमध्ये झालेल्या शब्दयुद्धाच्या प्रतिक्रिया आता स्थानिक पातळीवरती देखील उमटताना पाहायला मिळत आहे. पुण्यामध्ये शिवसेना शहर प्रमुख नाना भानगिरे यांनी शहरातील प्रमुख भागांमध्ये भले मोठे बॅनर लावले आहेत. या बॅनरमध्ये उद्धव ठाकरे यांच्या व्यंगचित्रांचा वापर करण्यात आला आहे. या व्यंगचित्रांमध्ये उद्धव ठाकरे यांच्या एका हातात कुबडी तर दुसऱ्या हातात ऑक्सिजनचा टँक पाहायला मिळत आहे. तसेच या ऑक्सिजनच्या टँकवर काँग्रेस पक्षाचे चिन्ह असलेल्या हातात निशाण पाहायला मिळत आहे. उद्धव ठाकरेंना चिडवणाऱ्या व्यंगचित्रात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे देखील चित्र काढण्यात आले आहे. या व्यंगचित्रात एकनाथ शिंदे यांच्या हातामध्ये भगवा झेंडा आणि धनुष्यबाणाचे चिन्ह देण्यात आले आहे. एक प्रकारे या व्यंगचित्रातून शिंदे यांनी पक्ष, चिन्ह आणि हिंदुत्व राखला असल्याचं दाखवण्याचा प्रयत्न करून उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला चिडवण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. तसेच व्यंगचित्रात ते बोलण्यात व्यस्त आहेत आणि आम्ही काम करण्यात मग्न आहोत असे कॅप्शन देखील देण्यात आले आहे.